2024 मध्ये अनंत अंबानी यांचा शाही विवाह सोहळा पार पडला. अंबानींच्या लग्नाचा थाट पाहून अब्जाधीश लोकही हैराण झाले. मात्र अदानी अंबानी यांच्यापेक्षा देखील एक भारतीय व्यक्ती होता ज्याचा तोरा फार मोठा होता. देशातील पहिला अब्जाधीश असलेली ही व्यक्ती पेपर वेट म्हणून 100 कोटी रुपयाचा डायमंड वापरत होती. यावरून त्याच्या श्रीमंतीची कल्पना येऊ शकते. पण असं असूनही त्याला इतिहासातील महाकंजूस व्यक्ती म्हटलं जायचं. नेमकं कोण आहे ती व्यक्ती, चला जाणून घेऊया. तर देशात असा एक श्रीमंत व्यक्ती होऊन गेला ज्याच्याकडे सोने आणि हिऱ्याच्या खाणी होत्या. त्याच्या बागेत सोन्यांच्या विटांनी भरलेले ट्रक उभा असायचे. एवढंच नाही तर 175 कॅरेटचा जेकब डायमंड त्याच्या कागदपत्रावर पेपर वेट म्हणून वापरला जात होता. 1940 मध्ये त्याची संपत्ती 236 अब्ज डॉलर्स होती. त्यावेळी ते केवळ भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती होते. या व्यक्तीचं नाव आहे हैदराबादचे शेवटीचे निजाम मीर उस्मान अली खान. 1940च्या सुरुवातीला त्यांच्या संपत्तीचे मूल्य 1700 कोटी रुपये होते. त्यांच्याकडे 50 रॉल्स रॉयल गाड्या देखील होत्या. यामध्ये सिल्वर घोस्ट थ्रोन कारही होती. जगभर प्रसिद्ध असलेले Kohinoor, Prince diamond, Regent diamond आणि विटेल्सबॅक डायमंडसह जगातील काही प्रसिद्ध हिरे त्यांच्याकडे होते. 1937 मध्ये टाइम्स मासिकाच्या कव्हर पेजवर त्यांना स्थान मिळालं. टाइम्सने त्यांच्या 175 कॅरेटच्या जेकब डायमंडची किंमत 100 कोटी रुपये असल्याचा अंदाज वर्तवला होता. त्यांची बहुतेक संपत्ती 1930 ते 1940 दरम्यान सरकार जमा झाली. बिझनेस स्टँडर्डच्या कागदपत्रानुसार 1940 पर्यंत त्यांची संपत्ती 236 मिलियनियरवर पोहोचली होती. अमाप संपत्ती असूनही मीर उस्मान अली त्यांच्या साध्या राहणीमानासाठी प्रसिद्ध होते. साधा कुर्ता पैजामा आणि साधी चप्पल आणि शूजमध्ये ते नेहमी पाहायला मिळायचे. 35 वर्ष ते त्यांच्या एकाच तुर्की टोपीमध्ये दिसले. भारत सरकारने जेव्हा निजामी राजवट संपवली तेव्हा त्यांच्या बेडरूममध्ये एक जुना पलंग आढळून आला, जेथे साधं फर्निचर आणि अश्रटे पडलेले होते. ही खोली बघून कोणालाच भरोसा होणार नाही की ही जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीची खोली असेल. आणि जर कोणाला असं सांगितलं जरी तरी तो व्यक्ती आपली येड्यात गिनती काढेल. 1947 मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हैदराबादच्या निजामने भारताऐवजी पाकिस्तानात जाण्याचा निर्णय घेतला. यानंतर सप्टेंबर 1948 मध्ये भारतीय लष्कराने हैदराबादवर हल्ला केला. याला ऑपरेशन पोलो असं नाव देण्यात आलं. या हल्ल्यात निजामाची राजवट संपुष्टात आली, सोबतच त्याची संपूर्ण संपत्ती सरकारकडे गेली.